नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. वाडी नगर परिषदेचे अ, निवडणुकीचे वारे जोमात सुरू आहे आणि त्यातच जे आहे प्रचाराची धुमाळी सर्वच पक्षांनी आघाडी घेतलेली आहे. आणि आज माझ्या स्टुडिओमध्ये आहे वंचित बहुजन आघाडीचे प्रभाग दोनचे सर्वसाधारण उमेदवार अ, मनीष भाऊ बोरकर माझ्यासोबत आहे. मनीष भाऊ अ, आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय असतात आणि प्रत्येकांना न्याय मिळवून देण्यासाठी ते झटत असतात. मनीष भाऊ, तुमच्या W H न्यूजच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, जय भीम.
पहिलीच निवडणूक आहे तुमची, काय एजेंडा आहे तुमच्या वार्डाच्या प्रभागासाठी?
सर्वप्रथम तर मी या वाडी शहराचं एक लोकप्रिय चॅनल आहे डब्ल्यू एच न्यूज, पत्रकार आमचे विजयभाऊ खवसे, मी वंचित बहुजन आघाडी तसेच माझ्या वतीनं मी तुमचं खूप खूप स्वागत करतो.
बिलकुल, धन्यवाद, धन्यवाद.
आभारी आहे का तुम्ही एखाद्या छोट्याशा कार्यकर्त्याला आपल्या स्टुडिओच्या मार्फतून वाडीमध्ये पोहोचण्याचं काम करतात.
नाही, डब्ल्यू एच न्यूजचा उद्देशच तो आहे का आम्ही इथून नेते बनवतो, आमचे नेते बनले पाहिजे तुमच्यासारखी युवा पोरं.
खूप खूप धन्यवाद. आ, बघा, निवडणुका लागल्या, प्रत्येक निवडणुकीचा काहीतरी एजेंडा असायला पाहिजे, काहीतरी मुद्द्यांना निवडणूक लढवली पाहिजे.
हम्म, बिलकुल. हम्म
कसंही उभे होणं, पक्षाच्या सीटा घेणं, पैसे देऊन घेणं व संख्याबळ वाढवणं, उमेदवाराची संख्याबळ वाढवणं,
हम्म हम्म
ह्या गोष्टीनं प्रभागाचा विकास तेवढ्या मोठ्या पद्धतीनं करता येणार आहे येणार आहे नाही.
हम्म
तर पक्षाने मला खूप जिम्मेदारीनं प्रभाग दोनची एक एबी फॉर्म दिला, माझ्यावर खूप मोठी जिम्मेदारी दिली.
बिलकुल.
त्या प्रभागात राहणाऱ्या सर्व नागरिकांचे जे काही मूलभूत अधिकाराचे जे छोटे छोटे प्रश्न आहे, त्या प्रश्नानंतरही आणखी खूप मोठे प्रश्न आहेत ज्या प्रश्नावर आजपर्यंत वाडी नगर परिषद गेल्या दहा वर्षापासून वाडी नगर परिषद इथे स्थापित झाली आहे, अकरा वर्ष होत आले.
हम्म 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 बिलकुल.
त्याच्यातला पाच वर्षाचा पहिला कार्यकाल त्यांनी नगरसेवक नगराध्यक्षाच्या माध्यमातून केला.
हम्म
रिझर्वेशनच्या काही कायदेशीर बाबीमुळे निवडणुका महाराष्ट्रात लागल्या नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्या नाही, त्यामुळे सहा वर्ष सीओनी म्हणजे प्रशासनाने इथे नगर परिषदमध्ये राज केला.
हम्म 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 प्रश्न
पहिल्या त्या अर्थाने वाडी नगर परिषद ही देशातली एवढी मोठी नगर परिषद आहे की हा देशातला सहा नंबर हायवे या नगर परिषदेला लागून गेलेला आहे.
हम्म बिलकुल.
ज्या पद्धतीने इथून ज्या विविध राज्यातील विविध देशातील म्हणजे भारत देशातील भारतातील विविध राज्यातील लोक या रोडने जाणं येणं करतात, ज्या पद्धतीने वाडी ही एकदम चमकदार असायला पाहिजे, स्मार्ट सिटी असायला पाहिजे होती, त्या पद्धतीने इथे आजपर्यंत वाडी नगर परिषद असो या गेल्या पाच वर्षा पहिले ज्यांनी सत्ता आलटून पलटून भोगलेल्या लोकांनीही पलट करून दाखवले नाही.
हा, स्मार्ट सिटी असायला पाहिजे, ते नाही आहे. हम्म.
वाडी नगर परिषदेच्या बाजूला Hingna M I D C ही खूप मोठी एम I D C आहे. या एम I D C अशी लागून आहे, चिपकून आहे वाडी नगर परिषद.
हम्म. वाडी नगर परिषद.
रोजगाराच्या समस्या आजही वाडी नगर परिषद झालेल्या आहे. शैक्षणिकदृष्ट्या वाडीचा आजही एकही कलेक्टर नाही, एकही I S नाही, एकही I P S नाही.
हम्म. हम्म.
दोन लाख लोकसंख्या असणारी हे वाडी, तेरा प्रभागांना आज मोजल्या गेलेली हे वाडी, आज एवढा मोठा विकास रखडला आहे, याला जबाबदार इथं काही विकास झालेला नाही.
हम्म. ते तुमचं बरोबर आहे. बिलकुल बिलकुल बिलकुल. प्रमाणे कोण? बरं बरं.
त्याच अनुषंगाने आज मी प्रभाग दोनचं नेतृत्व सर्वसाधारण साधारण या जागेवर मी निवडणूक लढवत आहे.
हम्म.
वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून माझं चुनाव चिन्ह सिलेंडर आहे व मी आता प्रचार तर सुरू व्हायचा आहे, पण प्रचाराच्या आधी मी जनतेत जो माझा जो चुनावी एजेंडा, चुनावी मुद्दे घेऊन जात आहोत, त्या मुद्द्याला लोक भावुकतेने पाहत आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
माझा मुद्दा हा नाल्या, गटर, रस्ते, पाणी, आणखी काही समस्या असतील, या समस्याला अनुसरून माझा हा राजकीय मुद्दा नाही. सर्वप्रथम या जनतेचा जो मुद्दा आहे तो मुद्दा आजपर्यंत या वाडी नगर परिषदमध्ये गेल्या जेव्हापासून या वाडीमध्ये ग्रामपंचायत स्थापित झाली, ग्रामपंचायतच्या नंतर नगर परिषद झाली, आजही इथल्या प्रशास प्रशासनाला व वाडीमध्ये आलटून पालटून सत्ता भोगणाऱ्या लोकांना त्या त्या जे मागणी आहे, जी समस्या आहे त्याची जाणीवही होऊ दिलेली नाही.
हम्म. नाही न पण मनीष भाऊ, प्रभाग दोन मध्ये जे आहे मोठं एक चॅलेंज पण आहे. वंचित बहुजन आघाडी आपला एक पक्ष आहे मजबूतच, पण त्याहीपेक्षा तिथे जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार श्याम मंडपे आहे, भारतीय जनता पार्टीचे सुद्धा उमेदवार आहे. अशा वेळी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून मनीष बोरकर कशी टक्कर देईल?
बघा, मी तुम्हाला एक अकरा वर्षाआधी आपली वाडी नगर परिषदमध्ये पहिलं निवडणूक नगर परिषदेचं झालं.
हम्म.
पाच वर्ष नगरसेवक म्हणून निवडून आले, नगराध्यक्ष म्हणून आले, त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत काय ते मूलभूत गरजेचे जे कामं केले, त्याच्यानंतर सहा वर्ष हे लोक सर्व थंडे बसले, सर्व थंडे बसले.
हम्म. हम्म. प्रशासक होतो तेव्हा.
प्रशासक होतं, ठीक आहे, परंतु प्रशासक असतानाही सामान्य लोकांपर्यंत त्यांचा संपर्क तुटला.
हम्म. हम्म. म्हणजे मनीष बोरकर संपर्कात होते तेव्हा.
मनीष बोरकर नव्हते, परंतु जे लोक ज्यांनी सत्ता आलटून पालटून सत्ता भोगली तेही लोक तिथं होते नाही.
हम्म. हम्म.
जेव्हा आम्हाला समजायला आलं की भैया इथची जनतेचा वाऱ्यावर आहे, इथली प्रभाग दोनचीच नाही तर वाडी नगर परिषदच्या हद्दात येणारे सर्व जनता वाऱ्यावर आहे, त्यांना कोणी वाली नाही.
हम्म.
सीओ कडे म्हणजे छोटंसंही काम राहिलं तर त्यांना नगर परिषद गाठा लागत होता. नगरसेवक म्हणजे असा एक माध्यम आहे जनतेचा व नगरसेवकाचा, नगर परिषद व जनतेच्या मधातला माध्यम आहे नगरसेवक. नगरसेवकाच्या माध्यमातून काम छोटे मोठे केले जातात.
वन वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी वाडी नगर परिषदला एकूण किती उमेदवार उतरवलेले आहे मैदानात?
आम्ही अध्यक्षपदाचे उमेदवार आमचे राजेश जीवन जंगले आहे, ते आंबेडकर नगरला राहतात व पक्षाचे गेल्या दोन हजार अठरा पासून भारिप बहुजन महासंघाचे तसेच वंचित बहुजन आघाडीचे ते इथे चांगलं काम त्यांनी या विभागात केलेलं आहे, या जिल्ह्यात केलेलं आहे व त्यांना पण बाळासाहेबांनी खूप मोठी जिम्मेदारी आहे.
अध्यक्षपदाचे उमेदवार कोण आहेत? हम्म. हम्म.
ते प्रभाग तेराचे सर्वसाधारण पुरुष म्हणून एक उमेदवार पण आहे, तसेच वाडी नगर परिषदचे नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून पक्षाने त्यांच्यावर खूप मोठी जिम्मेदारी दिलेली आहे.
हम्म. अच्छा. हम्म हम्म. नगरसेवकासाठी किती उमेदवार उतरलेले आहेत?
नगरसेवकसाठी आम्ही टोटल नऊ उमेदवार वाडी प्र प्रभागात तेरा प्रभागापैकी नऊ उमेदवार दिलेले आहे.
हम्म.
त्याच्यात आमचा काही जास्तीत जास्त वंचितचा जो कोर वोटर आहे त्याच एरियाला आम्ही फोकस करत त्याच एरियावर खूप मोठं खूप मोठा त्याचा अभ्यास करून आम्ही ते ते उमेदवार.
हम्म. इथे vanchit_bahujanaaghadi आणि बहुजन समाज पार्टीच्या युतीचं खूप वारं सुरुवातीला चाललं आहे, पण नेमकं कुठं मुरली गोष्ट?
हो चालला. बघा, ती एक सामाजिक युतीचं खूप मोठं एकतेचं परि एकता इथून होत होती. आज ती एकता, सामाजिक एकता जर इथून वाडीतून दिसून आली असती तर ती निश्चितचपणे महाराष्ट्राच्या राजकारणात भूचाल आणण्यासारखी होती.
हम्म. बिलकुल.
निश्चितचपणे तुम्हाला सांगू इच्छितो, ती युती म्हणजे एक समजून घ्या की एक समाज पूर्ण एक्साइट झाला असता. आज नगराध्यक्ष त्या समाजाचा बनला असता, दुसऱ्या समाजाच्याही काही लोकांनी त्या युतीला खूप मोठं समर्थन केलं असतं, स्वागत केलं असतं.
बिलकुल. हम्म.
परंतु राजकीय घडामोडी असतात, तुम्हालाही माहीत आहे, खूप सारे नेते असतात, प्रत्येक नेत्याचे दिमाग प्रत्येक प्रत्येक सांगू राहिलो ना, प्रत्येक नेत्यांचा दिमाग दिमाग आणि प्रत्येक नेत्याची नेत्यांची मनशा वेगवेगळी असते.
कुठं चुकलं कुठं मग गणित कुठे चुकलं?
तो पक्षाचे नाव घेता येत नाही, तुम्ही जे पक्ष म्हटले आते मी नाव घेणार नाही. दोन्ही पक्षाच्या नेत्याची छोटी मोठी काही चुकी त्यांनी
काय वंचितकडून होती चुकी?
नाही, वंचितचा तर एवढं मोठं योगदान मी सांगू शकणार की आम्ही नगर अध्यक्ष पदाचा ऑफर त्या पक्षाला दिलेला होता.
अच्छा. हम्म.
नगर अध्यक्षाचा ऑफर त्या पक्षाला दिला आणि काही वन बाय वन सीट्सचे आम्ही त्यांच्यासोबत डिलिंग केल्या होत्या. इवन निवडून आल्यावर मनोनीत पदाचाही जेवढेही मनोनीत राहील हे तुमचे राहील, फक्त आमचा ना आमचे फक्त जे काही वोटर्स ज्या एरियामध्ये आमच्या गेल्या लोकसभा विधानसभेमध्ये जो आमचा योग्य असा आमचा निर्णय आला आहे, मतदार आमचा जिथं वाढलेला आहे त्या एरियातल्या आम्ही त्यांना डिमांड केली होती.
हम्म. हम्म. वो हम्म.
परंतु युती ही नाही पाहिजे होती या नव्हती करून घ्यायची होती या कोणाच्या मार्फत ही युती योग्य नव्हती वाटत, मला असं कुठ कुठेतरी ते आढळून येते. त्या विषयावर आता आपण खूप जास्त बोलणं भर देणं योग्य वाटणार नाही.
बिलकुल. नक्कीच. आता मग आता सध्या काय तुमची रचना राहील की वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येण्यासाठी?
बघा, मी आताही तुम्हाला सांगितलं की काही मुद्द्यावर तर आपण हे निवडणूक लढवत आहोत, जे स्थानिक मुद्देच आहे, बट त्या हा बट त्या स्थानिक मुद्द्याच्या व्यतिरिक्त आजपर्यंत कोणते त्या मुद्द्यावर कोणाचे लक्ष झालेलं नाही.
व स्थानिकच मुद्दे लागेल, कारण निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे.
तो मुद्दा मी सध्या तरी सांगू शकणार नाही, कारण तो मुद्दा मी जनतेच्या कानात जाऊन सांगत आहोत.
पण जनता ऐकेल तुमचा.
जनतेच्या मनात जनतेच्या मनात <laughs>
आमच्या इंटरव्ह्यू मध्ये जर तुम्ही ही गोष्ट सांगितली तर जनता तुमचा मुद्दा ऐकेल.
हो ऐकेल.
प्रत्येकाच्या कानात जाऊन सांगण्याची गरज पडणार नाही.
<laughs> नाही नाही तुमचा तर खूप खूप मोठा सहभाग आहे साहेब.
व्हिडिओ पाठवून द्याल त्यांच्या घरी.
तुमच्या आज वाडी विभागात इतके फॉलोअर आहे आणि तुम्ही प्रत्येक लोकांच्या मनात आणि कानात त्या गोष्टी पोहोचून देतात. तरी मी आता त्याला तुमच्या तुमच्या मनातलं आहे ते सांगूनच देतो.
बिलकुल मनातलं सांगा.
वाडी विभागात हा तेरा प्रभागाचा एरिया आहे.
हम्म
खूप मोठ्या प्रमाणात इथे गरीब वर्गाची संख्या आहे.
बिलकुल, कामगार वर्ग भरपूर आहे.
ठीक आहे, कामगार वर्ग भरपूर आहे. कामगारांच्या मुलांसाठी आज एकही नगर परिषदच्या माध्यमातून इथे पाहिजे तशी लायब्ररी लायब्ररी नव्हती, शिक्षणाची सोय नव्हती.
शिक्षण लायब्ररी नाही, शिक्षणाची सोय नाही आहे.
गेल्या सहा महिन्यापूर्वी मी नगर परिषदच्या सीओला भेटलो की ताई मला इथं खूप मोठी नगर परिषदची लायब्ररीची आवश्यकता आहे.
हम्म
त्यांनी मला सांगितलं जागा नाही आहे.
हम्म
एकदा सांगितली आमच्याकडे फंड नाही आहे. तर मी म्हटलं जाऊ द्या, आता हा जो लढा आहे हा लढा आपण लोकशाहीच्या माध्यमातूनच लढला पाहिजे.
बिलकुल
जागा विकत घेऊ, घ्यायला लावू. शासनाची एक हजार मुलांची संख्याबळ असणारी लायब्ररी या वाडी क्षेत्रात मला निर्माण करायची आहे.
बिलकुल, खूप छान.
याच मुद्द्याने मी हे निवडणूक लढवत आहो. तसेच या वाडी विभागातली लोकांची संख्येच्या नुसार आज युवा वर्ग खूप मोठा शिक्षणाच्या मागे धावलेला आहे.
हम्म
नागपूर शहराला लागून असलेली वाडी आहे. मुलगा मुले खूप मुले मुली हे खूप मोठ्या प्रमाणात शिक्षण घेत आहे, पण शिक्षणाचं योग्य असं मार्गदर्शन नसल्यामुळे शिक्षणाचे योग्य असं मार्गदर्शन नसल्यामुळे मुलं कोणता कोर्स करावा, कोणते फॉर्म भरावे, गव्हर्नमेंट जॉबकडे कसे वळावे, नीट कसे वळावा.
हम्म बरोबर बरोबर बिलकुल निश्चितच.
आज शोकांतिका आहे, लाख दोन लाख लोकांची एवढी वाडी असल्यावर एकही कलेक्टर वाडीत नाही आहे,
हम्म U P S C M P S C classes सुद्धा नाही आहे.
क्लासेस नाही. आमचा तोच उद्देश आहे की इथल्या गरीब वर्गातल्या सर आदिवासी बहुजन समाजातल्या संविधानवादी सर्व जनतेसाठी आम्ही इथं खूप मोठी सोय करण्याची एक आमची हट्ट धरलेला आहे व तो हट्ट मी आज प्रत्येक जनतेला सांगत आहे.
हम्म बिलकुल
ही जी तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी आहे, हे मतदान तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी आहे.
बिलकुल
मी नगरसेवक म्हणून नगरसेवक म्हणून हे निवडणूक लढवत जरी असलो पण मी तुमच्या मूलभूत गरजेसाठी समोर येणार नाही, मी तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी समोर शिक्षणासाठी येणार आहोत.
भविष्य शिक्षणासाठी नक्कीच,
या मुद्द्याने मी हे निवडणूक लढवत आहोत व जनता याचं निश्चितचपणे खूप मोठं स्वागत करत आहे. माझे जनतेच्या प्रत्येक घरोघरी मी हाच मुद्दा घेत आहोत की मी कोणताही तुमच्या रोड, नाल्या, गडर, फडर यासाठी नगर नगरसेवक म्हणून येणार नाही आहे.
तर शिक्षणासाठी नक्कीच
मी शिक्षणासाठी, तुमच्या पोरांचं कॅरियर घडवण्यासाठी, तुमच्या पोरांना योग्य मार्गदर्शन देण्यासाठी व तमाम बहुजनवादी, तमाम ओबीसी, आदिवासी, शेड्यूल कास्ट, इतर समाजाच्या सर्व मुलांसाठी मी त्या अभ्यासिकेच्या मार्फत, त्या ह्याच्या आपला उच्च शिक्षणाच्या मार्फत त्यांना मी चांगल्या जॉबची ऑफर, चांगल्या जॉबची संधी मिळवून देण्यासाठी हे नगरसेवक लढवतो.
उच्च शिक्षणाच्या माध्यमातून नक्कीच खूप महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मनीष भाऊ बोरकर यांनी मांडला आहे. नगरसेवकाच्या पदासाठी जरी उमेदवार असतील पण मात्र त्यांचे विचार जे आहे ते उच्च विचार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितलं होतं का शिका, खूप महत्त्वाचा संदेश बाबासाहेब आंबेडकरांनी दिला होता शिका. आणि त्याच धर्तीवर जे आहे मनीष बोरकरचे काम करणार आहे की वाडी शहरामध्ये इथल्या म्हणजे दलित, आदिवासी, ओबीसींच्या गरीब मुलांना उच्च शिक्षण कसं मिळा मिळावं, त्यांना उच्च शिक्षणासाठी अभ्यासिका कशी निर्माण होईल हे त्यांचं स्वप्न आहे. आणि त्यांना मग त्यानंतर रोजगार सुद्धा देण्याची त्यांचा एक मानस त्यांनी आहे. खूप खरोखरच आहे की नक्कीच रोड, रस्ते, नाल्या हे तर होतेच आहे, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिक्षणाचे जे दरवाजे खुले करतात ते खूप महत्त्वाचं आहे. आणि इथल्या वाडीतील विद्यार्थ्यांना एक चांगलं उच्च शिक्षण मिळावं यासाठीच त्यांची उमेदवारी या ठिकाणी आहे. मनीष भाऊ, तुमचं खूप खूप धन्यवाद, तुमचे विचार सुद्धा चांगले आहे.
आणखी एक तुमच्या तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी वाडीच्या जनतेना एक विनंती करतो, येत्या दोन तारखेला आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आपल्या निवडणुका लागलेल्या आहे.
बिलकुल.
आपण त्यामध्ये वाडी नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या निवडणुका पण आहे. वाडी नगर परिषदच्या अंतर्गत राहणाऱ्या सर्व सुज्ञ नागरिकांनी येत्या दोन तारखेला आपल्या निवडणुकीचा हक्क वाजवावा व जास्तीत जास्त संख्येने निवडणूक करावे, जेणे की तुमच्या विकासाचा एजेंडा या वाडी नगर परिषदेतून तयार झाले पाहिजे व तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी आपण ही निवडणुका खूप चांगल्या पद्धतीने ताकदीने लढवू, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय भीम.
न तर नक्कीच मित्रांनो, दोन तारखेला पोलिंग बूथवर जा, मतदान करा आणि तीन तारखेला रिझल्ट लागणार आहे.
नमस्कार.
वाडीचा नगराध्यक्ष कोण बनणार, नगरसेवक कोण बनणार हे तीन तारखेला स्पष्ट होणार आहे. पण तोपर्यंत डब्ल्यू एच न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.